हे गजवदना हे रणसदना नाचत यावे अंगणा, आ नाचत यावे अंगणा,
नाचत यावे अंगणा, नाचत यावे अंगणा, नाचत यावे अंगणा,
नाचत यावे अंगणा, आ नाचत यावे अंगणा, आ नाचत यावे अंगणा.
हे गजवदना हे रणसदना, नाचत यावे अंगणा, नाचत यावे अंगणा, नाचत यावे अंगणा.
रिद्धी सिद्धीचा गण मी पूजिला, रिद्धी सिद्धीचा गण
पूजिला.
रिद्धी सिद्धीचा गण मी पूजिला, दरदिन मंगल चरणा, ओ दरदिन मंगल चरणा,
ओ दरदिन मंगल चरणा, दरदिन मंगल चरणा,
ओ दरदिन मंगल चरणा, ओ दरदिन मंगल चरणा,
दरदिन मंगल चरणा, ओ दरदिन मंगल चरणा.
तुझ्या चिंतनी मन हे रमले, धावर तोड बंधना, धावर तोड बंधना, धावर तोड बंधना.
हे गजवदना, हे रणसदना, नाचत यावे अंगणा, नाचत यावे अंगणा, नाचत यावे अंगणा.
हरिभजना वाचून रे मुखचंद्र सुना, हरिभजना वाचून रे मुखचंद्र सुना. या मृत्यू लोकामध्ये माणसाकडे किती ऐश्वर्य आहे, कुणा कुणाला कशाचा गर्व असतो, कुणाला विद्येचा गर्व आहे, कुणाला पैशाचा गर्व आहे, कुणाला कलेचा गर्व आहे, पण यातलं काय टिकतं हे महत्वाचं आहे. म्हणून शाहीर काय म्हणतो, तुमच्याकडे किती कलागुण आहेत, तुमच्याकडे किती ऐश्वर्य आहे. म्हणून मगाशी मी सुभाषित म्हणलं, परोपकाराय फलंती वृक्षः. लोककलेचं शरीर जरी मनोरंजनाचं असलं तरी आत्मा मात्र प्रबोधनाचा असावा. आपल्या आचरणात असा गुण असावा की ज्याने हजारो नाही लाखो लोकांचं भलं होईल. त्याला म्हणतात माणूस. कोण आहे ते तुम्ही समजून घ्या. आणि तेव्हा होत असतो असा सोहळा आणि असा गुणगौरव, कारण अशी माणसं घडण्यासाठी कृपा छत्र असावं लागतं. हरिभजना वाचून रे मुखचंद्र सुना, हरिभजना वाचून रे
मुखचंद्र सुना.
हरिभजना.
वाचून रे मुखचंद्र सुना, काय अर्थ बहुत गुणा, हो काय अर्थ बहुत. काय त्या मोठेपणाला किंमत आहे
हो काय अर्थ बहुत गुणा,
ज्याच्यामध्ये बरोबरच नाही, ज्याच्यामध्ये माणूस पणच नाही.
काय अर्थ बहुत गुणा.
काय अर्थ बहुत गुणा, ओ काय अर्थ बहुत गुणा. किती आले रे असे, किती आले आणि किती गेले, किती आले रे किती गेले रे, चुकले आचरणा, चुकले आचरणा, चुकले आचरणा. अरे
हे गजवदना, हे रणसदना, नाचत यावे अंगणा, नाचत यावे अंगणा, नाचत यावे अंगणा.
तीन पिढ्या रे गणहा गाई. ही गुणवत्ता माणसाला कधी येत असते? हरिपाठाचा पहिला अभंग आहे. रूप पाहता लोचनी सुख झाले हो, तो हा विठ्ठल बरवा, तो हा
माधव बरवा.
पुढचं महत्वाचं आहे. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी.
म्हणून
लाखात एकटे पण कधी मिळतं? सुकृताचं फळ जर असेल पुण्याला गाठीला तर हे जमत असतं, नाहीतर जमत. म्हणून शाहीर काय म्हणतात? तीन पिढ्या रे गणहा गाई, सरदारी घराणा जुना, ओ सरदारी घराणा जुना,
ओ सरदार घराणा जुना, ओ सरदार घराणा जुना.
पहिले अज्ञानदास, आम्ही त्या अज्ञानदासाचे वंशज. छत्रपती शिवाजी महाराजांच्या दरबारात अफजल खान वधाचा पहिला पोवाडा लिहिला ते अज्ञानदास. आद्य शाहीर गोंधळी अज्ञानदास, ज्यांनी शिरकाईचा गोंधळ केला आणि हा महाराष्ट्र जागवला, त्याचे आम्ही वंशज.
पहिले अज्ञानदास, रामदास दुसरा, हरिदास तिसरा बहुगुणा, हरिदास तिसरा बहुगुणा, हरिदास तिसरा बहुगुणा.
हे गजवदना, हे रणसदना, नाचत यावे अंगणा, नाचत यावे अंगणा, नाचत यावे अंगणा,
नाचत यावे अंगणा,
नाचत यावे अंगणा.